शिवसेनेच्या धनुष्यबाण चिन्हावर आज तब्बल 2 वर्षांनी सुप्रीम कोर्टात सुनावणी होणार आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाच्या निर्णयाविरोधात उद्धव ठाकरेंनी दाखल केलेल्या याचिकेवरील ही सुनावणी आहे. या प्रकरणाचा लवकरात लवकर निकाल द्यावा अशी मागणी काही दिवसांपूर्वीच हे प्रकरण मेन्शन ठाकरे गटाच्या वकिलांनी केलं होतं. त्यानुसार आज ही सुनावणी निश्चित करण्यात आली आहे. आज आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या वादाकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय.
आज या अर्जावर सुनावणी होणार आहे आणि तो अर्ज 23 आयटम नंबर 23 आहे. दुपारी 12:30 1पर्यंत ह्याच्यावर सुनावणी होईल आणि शक्यता आहे की एकनाथ शिंदे यांना त्या अर्जावर नोटीस इश्यू केली जाईल आणि त्यांचं लेखी उत्तर मागितलं जाईल. आणि शक्यता दाट आहे की काही आठवड्यात, आज शक्यता नाही आहे ती, पण 1-2 आठवड्यात जसे निर्देश राष्ट्रवादीच्या बाबतीत दिले गेले होते अजितदादांना पक्ष आणि चिन्ह वापरण्याबाबत, तसेच निर्देश जस्टिस सूर्यकांत हे शिवसेनेच्या प्रकरणात एकनाथ शिंदेंना पण देतील अशी दाट शक्यता आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.